Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण मॅथमॅटिक्स अभ्यासत होतो, त्याचबरोबर आता आपण ही बुद्धिमत्तेचा भागसुद्धा चालू करत आहोत. ही बुद्धिमत्तासुद्धा पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा होत असतात त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही भाग खूप महत्त्वाचे असे भाग आहेत. त्यामुळे आपण आता गणिताच्या नंतर म्हणजेच गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही पण आपण काय करत आहोत, आता अभ्यासत आहोत. तर तुम्ही सर्वांनी आपल्या नोटबुक ओपन करा आणि त्यामध्ये तुम्ही लिहित चला. मी ज्या पद्धतीनं शिकवत आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चला. तर आता आपण आजच्या जे बुद्धिमत्ताचा क्लास आहे आपला, तर हा बुद्धिमत्तेचा क्लास खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्ही या शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्येच बंद करू नका किंवा एकदम शेवटचा भाग बघण्याचा प्रयत्न करू नका, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तर हे अक्षरमाला पहिला जो भाग आहे आपला बुद्धिमत्तेमधला, तर तो आहे अक्षरमाला. तर अक्षरमाला जी आहे, तर ही अक्षरमाला आपल्याला कोणती अभ्यासाची आहे, तर अक्षरमाला ही आपल्याला इंग्रजीमधले अभ्यासाची आहे. तर इंग्लिश इंग्रजीमधले तुम्ही आता पहिल्या वर्गापासून किंवा जे कोणी जुने होते त्यांनी पाचवीपासून इंग्रजी अभ्यासलेली आहे. तर ही इंग्लिशची ए बी सी डी हे अल्फाबेट जे असतात, तर हे अल्फाबेटवर काही क्वेश्चन विचारले जातात. म्हणजेच हा भाग जे आहे अल्फाबेट किंवा अक्षरमाला हा खूप महत्त्वपूर्ण असा भाग आहे. तर ही कोणकोणत्या पद्धतीनं तुम्हाला विचारले जातात, तर ही याचा उलट क्रम असतो आणि सुलटसुद्धा क्रम असतो. तर प्रत्येक याच्यामधले आपल्याला अक्षरांचे क्रम जे आहेत, तर ते अक्षरांचे क्रम ते तुम्हाला प्रत्येकाला आत्मसात झाले पाहिजेत. कोणत्याही वेळेला विचारले तर ते सांगता आले पाहिजेत. याच्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात, कधी उलट असतात तर कधी सुलट असतात. A B C D E F G H I J K L आणि एम अशा पद्धतीनं तुम्हाला ए बी सी डीचे हा क्रम दिला जातो. आणि ह्या क्रमाच्या ऐवजी आपण प्रत्येकाला असे सिरियल नंबर दिलेले असतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा. तर हे जे अल्फाबेट दिलेले आहेत, तर हे अल्फाबेट किती असतात, हे एकूण एकूण सव्वीस असतात. तर त्या पद्धतीनं आपण याची मांडणी करून घ्यायची असते. एम नंतर इथे लिहा M N O P Q R S T U V डब्ल्यू, एक्स, वाय आणि झेड. तर बघा यांचे क्रम जे असतात, तर मग याला किती क्रम येईल याचा? चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि हे सव्वीस. तर हा क्रम तुमच्या लक्षात आले पाहिजे, कोणत्याचा किती नंबर. ए एक नंबर, झेड सव्वीस नंबर, बी दोन, वाय पंचवीस, सी तीन, एक्स चोवीस. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला काय करावं लागतील, हे हे सर्वचे सर्व अल्फाबेट पाठ करावे लागतात. अशी ए बी सी डी विचारली जाते. तर कधी कधी तुम्हाला कोणता विचारला जातो, या झेडलासुद्धा कधी कधी नंबर एक दिला जातो. झेडपासून सुद्धा कधी नंबर एक दिलेला असतो, ते सुद्धा तुम्ही लक्षात आलं पाहिजे. Z, Y, X, W, V, U, T, S, R, Q, P, O, N, M, L. तर हे बघा याला झेडला किती नंबर दिलेला आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा, चौदा, K, J, I, H, G, F, E, D, C, B आणि हे ए. तर अशा क्रमानं आपण जर यांना नंबर दिले समजा, तर काय याचा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. हे म्हणजे सरळ क्रम, उलटा क्रम आणि सुलटा क्रम हे दोन्ही पण तुमच्या दोन प्रकारच्या हे आपण अल्फ वर्णमाला लिहिलेले आहेत, अल्फाबेट लिहिले आहेत, अक्षरमाला लिहिले आहेत, हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. हा एक क्रम तुम्ही लक्षात ठेवा, एक, दोन. आणि आता तुम्हाला तिसरा एक सांगतो.
आता तुम्हाला इंग्लिशमधले वॉवेल्स सर्वांना माहीत आहे. वॉवेल्स म्हणजे काय? स्वर. तर ह्या स्वर स्वराप्रमाणे कशी रचना केली जाते ए बी सी डीची, तर ते बघा. स्वर किती आहेत आपले? पाच. पाच म्हणजे कोणते आहेत ते? पाच स्वर तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहेत, पाचवीपासून झालेले आहेत. A E I O U, A E I O U, A E I O आणि U, A E I O U. हे काय दिलेले इथं? पाच स्वर दिलेले आहेत, पाच. तर मग याच्यापासून सुद्धा आपण काय करू शकतो? ए बी सी डी. आता हा E F G H I J K L M N O P Q R S T, नंतर U V W X Y आणि झेड. हे काय ह्या स्वर, ही ही कोणती मार्ग आहे? स्वर. स्वराप्रमाणे सुद्धा काही प्रश्न तुम्हाला विचारले जातात की त्यावेळेससुद्धा तुम्हाला प्रश्नाचे उत्तर ते देता आले पाहिजे. म्हणजे ए हा कोणता आहे? हा क्रमांक किती दिलेला आहे? एक. एक. एचा क्रमांक किती आहे? फक्त एवढे नंबर तुम्ही लक्षात ठेवायचे. एक, एचा नंबर किती? एक. आता ईचा नंबर किती मग येईल? एचा एक, एक दोन तीन चार पाच. ईचा क्रमांक पाच, सहा सात आठ, हे नऊ. आयचा क्रमांक किती आहे? नऊ. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि हा यू बावीस. तर तुम्ही या पद्धतीने हे लक्षात ठेवायचे. कोणते हे स्वर एक पाच नऊ पंधरा आणि बावीस हे एवढे जरी तुम्ही क्रमांक लक्षात ठेवले समजा, तर मग ह्या बाकीचे तुम्हाला क्रमांक लक्षात येऊन जातात आणि या यावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातात ते तुम्हाला सहजगत्या सोडवता येतात.
तर तुम्ही ही तीन प्रकारची ए बी सी डी तुम्ही पाठ करा आणि यावर जे काही प्रश्न विचारले जातात तर ह्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला काढता येतील. तर आपण आता यावर जे प्रश्न विचारले जातील तर ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये ही बाकीचा भाग बघू. आज आपण ही फक्त तीन ए बी सी डी जे तीन तीन पद्धतीने ही वर्णमाला आपण लिहिलेले आहेत, तर ह्या तुम्ही सर्व पाठ करून ठेवा. उद्याच्या भागामध्ये आपण पुढचा भाग घेऊ. तुम्ही हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thanks for watching.